कशाला मांजर आणले? हां, बघू, आणि इकडं आण आण. अगं बाई, ह्याला आणले बाई. कोण सांभाळणार आहे? मी नाही सांभाळणार बाबा. अरे, तुमची हगणी मुतणं काढून काढून माझे नाकी नऊ आले. तुमची उद्या ठेव करते तेवढी बास नाही का रे? आता ह्या मांजराला पण सांभाळू? मी नाही करणार अजिबात, मी ठेवणार नाही. तू काढणार आहेस ह्याचं हगलेलं मुतलेलं? करणार आहेस? नाही करणार. 4 दिवस करशील, पाचव्या दिवशी तसंच पडेल. मी करणार नाही. पहिला ह्या मांजराला उचल, घेऊन जा ह्या मांजरला. मी काही करणार नाही, सांगून ठेवतो. ए जाग, उठ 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 लवकर. अरे काय मोडे रे मांजर, अजिबात ऐक ना. हे बघ, चाटायला म्हणजे मला मला लावायला बघायला लागलं मस्का पॉलिश. मी नाही ऐकलं. हां, मी नाही ठेवून घेणार ग तुला. जा, आत्ताच्या आता जा. काय चिकट आहे गं मांजर. मला वाटते हे अजिबात जाईना. ए इकडे बघ, इस्टेट पाहिजे तुला? इस्टेट पाहिजे तुला आमची? हां, कानाखाली हाण आत्ता माझ्या कानाखाली हाण. उद्या मला घराच्या बाहेर लात घालून काढ, है ना? वा रे वा, बघितलीस का हिचे रंग? आत्तापासून माझ्या कानाखाली मला मारायला बघायला लागली आणि ही जाईना झाले. हिला इस्टेटीमधला हक्क पाहिजे, वाटा पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना वाटून देऊ का हिला वाटू? कुणाकुणाला इस्टेट देऊ? आणि हाईच कुठे इस्टेट? हल गं पळ, घेऊन जा तिला पहिलं. बरं, आता आणले तर आणले, आणि इकडं मुख्या जनावराला कशाला उगं त्रास द्यायचा. चल झोप इकडे, ये मांडीवर. मस्तपैकी तुझी मालिश करून देते. ये इकडं झोप. चल, तुझं नाक सरळ करते, मस्तपैकी तुझं नाक सरळ करून देते. इकडं बघ जरा अशी उजेडात, मस्त नाकाची मालिश करून देते तुला. हा, माहिती आहे जनावर आहे ते खरं. भल्या भल्यांना सरळ केली मी आणि ह्याचं नाक सरळ करू शकत नाही होय? याला बघ कशी सरळ करते, एकदम एका सुतासारखी तिचं नाक सरळ करून काढते, हाय ना रे? आणि तुला सांगते, संडासला शिला लघवीला आलं तर शेजारच्या काकूच्या दारात जायचं, सू करून यायचं. त्यांची मांजरीच्या आमच्या दारात करते. गेले किती वर्ष झाले सण करायला लागले. आता तू आमचा बदला घ्यायचा. तू आलायस ना, आता वाघासारखा नडायचा, वाघासारखं भिडायचं, जाऊन बदला घे. जा त्या शेजारच्या शिंदे काकूच्या दारात जाऊन सू करून ये, शी करून ये. चल, मी आहे तुझ्या पाठीशी. सुट तू बिंदास्त जा, पळ लवकर पळ इकडं. चल, मी तुला मांडीवर घेते. माझ्या पोरांना झोपवलं नाही तशी मी तुला झोपवते. चल, आणि तुला काय कमी पडून देणार नाही. तुला जरी कमी पडलं तर त्या शेजारच्या शिंदे काकूच्या घरी जायचं, जाऊन त्यांचं दुधाचं भांडं पाडून टाकायचं, सगळं दूध प्यायचं, सगळी मलाई चाटून काढायची. त्यांच्या मांजराने आम्हाला गेले 5-6 वर्षे त्रास दिलेला आहे. आम्ही आज बघू उद्या बघू म्हणून आमच्या हातात कधी तावडीत घावली नाहीत. आता जायचं, आता जाऊन सगळ्यांचा चोप हिसाब काढायचा बरोबर. आणि हा इकडं बघ, आता मला जसं चावायलायस ना तसं जाऊन सगळ्या गलीतल्या पोरांना चावायचं. येऊन सगळी झाडाची फुलं तोडतात, सगळी झाडाची नुकसानी करतात. सगळ्या गलीतल्या पोरांना जाऊन चावणे. असा माझा वाघ व्हायला पाहिजे, वाघ म्हणायला पाहिजे लोक, वा वा, हे काय आहे? मांजर नाही, हे वाघाचं पिल्लू आहे, वाघाचं. माझा वाघ आहे, माझा वाघ.
हां, असा असाच चावायचं बघ, बरोबर चावायला लागलायस. शाबास शाबास म्हणजे शाबास, शोभतोयस तू आमच्या खानदानातला.